नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मी आलो आहे हडपसर सासवड रोडवरती. आता मी उभा आहे भेकराई नगर फुरसुंगी, जो हडपसर ते सासवडला रोड जातो त्या रोडच्या साईडला उभा आहे. तर तुम्ही या ठिकाणी रोडची रुंदी पाहू शकता. पहिली जी रुंदी होती ती ती कमी होती इथपर्यंत, तर आता एक्सटेंड करायचं काम चालू आहे. तर हा थोडक्यात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आहे, त्याचा हा सुरुवातीचा टप्पा आहे. पुढच्या साईडला दिवे घाटामधलं तुम्हाला मी दाखवतो कंडिशन काय आहे. त्याच्या पुढे सासवडच्या तिकडचं ते तुम्हाला माहितीच आहे. तर आज आपण हडपसर ते दिवे घाट या रोडवरती काय कंडिशन आहे, क काम कुठपर्यंत आलं आहे, किती ब्रिजचं काम चालू आहे किंवा दिवे घाट फोडायचं काम कुठपर्यंत आलं आहे ते आपण पाहणार आहोत. आता तुम्हाला इथं मी the काय दाखवतोय, तर ह्या रोडची जी लेंथ आहे तर ती पहिलेपेक्षा वाढवली आहे. पूर्ण अजून झालेलं नाही, पण फक्त साईडला पाणी जाण्यासाठी जे का नाले असतात तर ते नाले बनवले आहेत सिमेंटचे. तर चला पुढचं तुम्हाला स्टेटस दाखवतो. आत्ता मी सांगितल्याप्रमाणे हे सिमेंटचे नाले बनवत आहेत रोडच्या डाव्या साईडने आणि उजव्या साईडने पण. या ठिकाणी मित्रांनो रोड वाईडनिंगसाठी साईडच्या बिल्डिंग तोडलेल्या आहेत. मित्रांनो आता भेकराईनगरमध्ये आहे मी. तर हा ब्रिजसाठी पिलर बांधायचं काम चालू आहे, हे तुम्ही पाहू शकता. हा या ठिकाणी एक आहे, तर समोर दुसरा आहे. असा पूर्ण खाली खड्डा आहे, वगळ आहे, तर ते भरून काढण्यासाठी पूर्ण इथं मोठा ब्रिज होणार आहे. आणि ह्या साईडला जी काही रोड वायडिंगचे काही काही घर तोडलेले आहेत, इथं काही दिसत नाहीत, पाठीमागं तुम्ही पाहिले. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही रस्ता खोदून समोर या ठिकाणी रोड बनवायचं काम चालू आहे. त्या साईडला पलीकडच्या साईडला नाला आहे. या ठिकाणी मित्रांनो नाला वरच्या साईडला आलाय, तर हे सगळी जागा भरून घेणार आहेत ते. मित्रांनो तिकडनं हडपसरकडून रोड येतोय, तर हे वरच्या साईडला ते लेवल करून वरती सिमेंटचा रोड पण बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मध्ये खड्डा आहे, हे सगळं भरून घेतील नंतर, जेव्हा इकडचा सुरू करतील तेव्हा मधला भरून घेतील. आणि मध्ये पाणी जाण्यासाठी <clears throat> अंडरपास पण बनवतील. इकडे पुढं सासवडच्या साईडला जातोय रोड हा, सासवडच्या दिशेने. या ठिकाणी काम चाललंय मित्रांनो. या ठिकाणी डाव्या साईडचं काम चालू आहे.
या ठिकाणी बऱ्यापैकी रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. हे डाव्या साईडला सिमेंटचा म्हणजे पी क्यू सी म्हणा त्याला, पी क्यू सी रोड झालेला आहे. उजव्या साईडला पण एक लेअर झालेली आहे. हा मधला फक्त जुना रोड आहे तो बाकी आहे. मित्रांनो, हा जुना उड्डाण पूल आहे हडपसरचा. तर याच्या जागेवर पण नवीन उड्डाण पूल बनण्याची गरज आहे, तर बनणार असेल शक्यतो प्लॅनमध्ये. मित्रांनो, पाठीमागच्या साईडला तो जुना रेल्वेवरचा उड्डाण पूल आहे सासवडच्या सासवड रोडचा, हडपसर सासवड रोडचा. आणि आता मी आहे मंत्रवाडीमध्ये. मंत्रवाडीमध्ये तुम्ही पाहू शकता हे रोड एक्सटेंड करायचं काम चालू आहे. डाव्या साईडची पी क्यू सी लेन झालेली आहे, फॉकलेन मशीन पण लागलेलं आहे. हे रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. इथं दोन्ही साईडला काम चालू आहे, डाव्या आणि उजव्या साईडला. तर मित्रांनो, या एरियामध्ये बऱ्यापैकी कपड्यांची, साड्यांची दुकानं आहेत, जे होलसेल आहेत असे म्हणतात. खरी परिस्थिती माहिती नाही, पण भरपूर या ठिकाणी गोडाऊन आहेत कपड्यांचे आणि जास्त करून साड्या किंवा होलसेल बस्ता आहे लग्नाचा, तर तो या ठिकाणी मिळतो. मंत्रवाडीमध्ये भरपूर दुकानं आहेत. तर डाव्या साईडची सिमेंटची लाईन झालेली आहे, सिमेंट रोडची. या ठिकाणी पण पुढं काम चालू आहे. आणि मित्रांनो, हा समोरचा एक रोड जातोय फाटा, हा कात्रजला जातो. या ठिकाणी डाव्या साईडला पूल पण झालेला आहे. या ठिकाणी नाला आहे मोठा, तर पुढं पण काम चालू आहे ब्रिजचं. तर ह्या साईडला नवीन रोड बनवलेला आहे, तर तिथून गाड्या डायव्हर्ट केलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी डाव्या साईडने रस्ता वळवला आहे आणि हा मधला पॅच मोकळा ठेवला आहे, हा भरून घ्यायचा आहे त्यांना. आणि पलीकडच्या साईडला पण बाहेरच्या साईडने रस्ता एक लेन बनवलेली आहे, तिकडनं गाड्या सोडलेल्या आहेत. समोर मित्रांनो उड्डाण पुलाचं काम चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो ब्रिजचं काम सुरू आहे. जे फाउंडेशन आहे किंवा पिलर्स आहेत ते बनलेले आहेत. त्याच्यावरती डेस्क स्लॅब टाकायच्यासाठी तो प्लॅटफॉर्म असा तो बनवलेला आहे. मित्रांनो, हे उरुळी देवाची हे गाव आहे हडपसरच्या शेजारचं, तर त्या ठिकाणचं काम तुम्ही पाहू शकता. उरुळी देवाची.
मित्रांनो, आता या पुलावरती आपण, हा नवीनच पूल झाला आहे आणि पलीकडच्या साईडला मध्ये गॅप आहे आणि त्याच्या पलीकडच्या साईडला पण रो ब्रिज झालेला आहे. समोर तुम्ही पाहू शकता त्या डोंगरामध्येच दिवे घाट आहे. त्या पुढच्या साईडला पण सपाटीकरणाचं काम जोरात चालू दिसतंय. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, साईडने एक लाईन, साईडने एक लेन बनवून दिली आणि मधल्या लेनचं पण काम चालू आहे. पलीकडच्या साईडने पण येणाऱ्या गाड्या तिकडनं आहेत आणि इकडनं जाणाऱ्या गाड्या. हे मधला पॅच तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सपाट करून, या ठिकाणी सपाटीकरण झालेलं आहे. मित्रांनो, पुढच्या साईडला मोठा ब्रिज होणार आहे. मित्रांनो, हे जे समोर प्लेअर दिसत आहेत या ठिकाणी मोठा ब्रिज होतोय. या ठिकाणी प्लेअरचे काम झालेलं आहे.
पहिलं काय नव्हतं.
मित्रांनो, पुढच्या साईडला वडकी गाव आहे. वडकीच्या अगोदर या ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे. पाठीमागच्या साईडला जसं मुरमाची लेवलिंग, त्याच्यानंतर पुढच्या साईडला
मला.
हे पुढच्या साईडला डांबरीकरणाचं पूर्ण फिनिशिंग होत आलेलं आहे. एकदम लेवल केलेली आहे या ठिकाणी रस्त्याची. हे असंच पाठीमागच्या साईडला पण काम होणार आहे. मित्रांनो, हे वडकी गाव आहे पुढच्या बाजूला, तुम्ही पाहू शकता. या गाड्या पार्क होत रस्त्याचं काम होत आलेलं आहे. मित्रांनो, पाठीमागचा जो डोंगर दिसत आहे तर तिथं कानिफनाथ मंदिर आहे आणि हा पालखी महामार्ग. या ठिकाणी लेवलिंगचं काम चालू आहे. पुढच्या साईडला ब्रिज आहे, तर ब्रिजच्या लेवलला हे जमीन आणणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी वडकी गावातला हा ब्रिज होत आहे. हा गावातल्या लोकांना जाण्यासाठी ब्रिजच्या खालून रस्ता आणि हा मोठा ब्रिज आहे. या ठिकाणी काम बऱ्यापैकी उरकत आले. वरचे डेस्क स्लॅब बाकी आहेत करायचे आणि पुढच्या साईड. मित्रांनो, हा हडपसर साईडने आपण आलो तर हा शेवटचा ब्रिज आहे. इथून पुढे डायरेक्टली घाट सुरू होतो, दिवे घाट. डांबरीकरणाचं काम झालेलं आहे.
मित्रांनो, हा दिवे घाट सुरू होतो इथून. दिवे घाटाचा कॉर्नर आहे. या ठिकाणी पण तुम्ही काम पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.